कार्यालयात व परिसरातील अस्वच्छतेमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे तालुक्यातून येत असलेले नागरिक त्रस्त झाले असल्याचे दिसून येत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे आहे की पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात वाढलेली वृक्ष, गवत व इतर झाडे झुडपे यामुळे परिसरात अस्वच्छता पसरल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर जनावरांमुळे परिसरात अस्वच्छता पसरलेली आहे. परिसर स्वच्छ ठेवला जात नसल्याने कार्यालयात कामानिमित्त येत असलेले नागरिक तसेच कार्यालयातील इतर कर्मचारी परिसरात लघुशंका करीत असल्याचे दिसून येते. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. ह्या गोष्टींमुळे डेंग्यू, मलेरिया व इतर गंभीर आजार होण्याची शक्यता असते. या कारणाने येणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. त्याचबरोबर तेथील कर्मचारी सुद्धा त्रस्त झाला आहे. याबाबत प्रशासनाने गावागावातून स्वच्छता अभियान 2 ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त राबवण्याचे मार्गदर्शन जरी केले असले तरी संबंधित कार्यालयात मात्र स्वच्छता अभियानापासून कोसो दूर असल्याचे दिसून येत आहे. शोध न्यूज लाईव्ह मराठी, भोकर.